या सोहळ्याच्या माध्यमातून अन्नदाता सुखी भव या उक्तीप्रमाणे या मोरेश्वर महाराज पायी दिंडी सोहळ्यातील आदरणीय महाराज मंडळी किरण महाराज असतील, हरिभक्तपरायण राधाकृष्ण महाराज असतील, सुभाष महाराज बेलकर असतील, बाबासाहेब महाराज असतील, लक्ष्मण महाराज असतील, ज्ञानदेव महाराज असतील, यांच्या प्रेमळ विनंतीला मान देऊन डॉक्टर अण्णासाहेब शिंदे सर यांनी या ठिकाणची दुपारची भोजन व्यवस्था, आराम व्यवस्था स्वीकारली आणि खऱ्या अर्थानं मोठ्या मनानं या ठिकाणी अगदी एवढा सुंदर स्वयंपाक आल्यानंतर भजनचा वास आला आणि मन प्रसन्न झालं. नक्कीच धन्यवाद अन्नदात्याला गेले. त्यामुळे आपल्या सर्वांच्या वतीनं डॉक्टरांच्या या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे ज्या माता माऊल्यांनी खऱ्या अर्थाने या वारकऱ्यांसाठी चपाती असेल, आणखी जे काही श्रम असतील त्या माध्यमातून ज्यांची ज्यांची सेवा घडली त्यांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी. पुढच्या वर्षी आपल्याला ही सेवा मिळालेली असं डॉक्टरांनी घोषित केलंय. त्यामुळं पुन्हा एक वार या सर्व कुटुंबियांचे आभार व्यक्त करून थांबतो. रामकृष्ण हरी.